मांडवगण फराटा येथे जुने पोलीस स्टेशन या ठिकाणी शितोळे आळी हा रस्ता आहे आणि या ठिकाणी मात्र अगदी थोडा पाऊस झाल्यानंतर अशी अवस्था आहे, सर्वांना या ठिकाणी कसरत करावी लागते. वयोवृद्ध व लहान मुले यांना या ठिकाणाहून जाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. हा थोड्या पावसात प्रश्न ही परिस्थिती निर्माण होत आहे. जास्त पाऊस आल्यानंतर मात्र या ठिकाणी खूप काही पाणी हे साचते आणि यामुळे मात्र या ठिकाणी संबंधित चूक ही ठेकेदाराची जरी असेल तरी शिक्षा मात्र सर्वसामान्य ग्रामस्थांनाही मिळत आहे, हेही तितकेच महत्त्वाचे. तरी मागील ग्रामपंचायत प्रशासनाच्या वेळी हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्यामुळे अगदी काही फुटच रस्ता हा अपूर्ण राहिल्यामुळे मात्र या ठिकाणी हे सर्वसामान्यांचे हाल होत आहेत. अगदी काही फुटच हा रस्ता एखादा इतर ठिकाणचा निधी वापरून सुद्धा करता आला असता, परंतु त्याकडे मात्र दुर्लक्ष हे झाले असल्याचे आज आपण निदर्शनास येत आहे आपल्या. तरी चूक ही प्रशासनाची की ठेकेदाराची, परंतु त्रास मात्र सर्वसामान्यांना होत आहे. ही समस्या पावसाळ्यात मात्र सर्वांनाच सहन करावी लागते. या ठिकाणी जो निधी पडला तो थोडा काही निधी हा इतर ठिकाणचा वापरून या ठिकाणी हा रस्ता व उंची ही खड्डा झाल्यामुळे मात्र या ठिकाणी पाणी हे थोड्या पावसातही हे साचत आहे. त्यामुळे या ठिकाणाहून जाणाऱ्या येणाऱ्यांना मात्र खूप काही कसरत करावी लागते. वयस्कर, लहान मुले व वाहन चालक हे या ठिकाणी वाहन एखादे मोटरसायकलसारखे घसरू शकते, हेही तितकेच खरे. तरी प्रशासनाने इतर ठिकाणी निधी शिल्लक असेल तर या ठिकाणी वापरून या रस्त्याची व्यवस्था करावी अशी सर्वसामान्यांकडून मागणी होत आहे.